श्रोते हो नमस्कार. संस्कृत साधना या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री हरितालिका पूजाविधी पाहणार आहोत. आपण जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. पूजाविधी चालू असताना मंत्र जर पुढे गेले तर आपण व्हिडिओ पॉज करावा व आपली विधी करून घ्यावी. आपला व्हिडिओ आणि आपली विधी ही सोबतच असली पाहिजे, या क्रमाने आपण करूयात. सर्वात पहिले एका चौरंगावरती वाळूची महादेवाची पिंड करायची आहे. त्यासोबत वाळूचा गणपती तयार करायचा, ऋषी गंगा त्या चौरंगावरती तयार करून घ्यायची आहे. उजव्या बाजूला समई लावायची तेलाची, डाव्या बाजूला तुपाचे निरांजन लावायची आणि उदबत्ती लावून घ्यायची आहे. चौरंगासमोर छोटीशी रांगोळी काढायची. आपलं तोंड पूजा करताना आपलं तोंड पूर्व दिशेला किंवा पश्चिम दिशेला असलं पाहिजे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. पहिल्यांदा आपल्या डोळ्यांना पाणी लावायचं. नेत्रोदकस्पर्शः अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोऽपि वा यस्मरेत् पुंडरीकाक्षं सबाह्याभ्यन्तरशुचिः सर्वं शुचिः. कपाळाला हळदी कुंकू लावायचं. देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवी परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. हात जोडून गणपतीचं स्मरण करायचं, महादेवाचं स्मरण करायचं, श्री हरितालिका देवीचं स्मरण करायचं. ओम सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः. द्वादशेतानि नामानि यः पठे शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमेस्तथा संग्रामे संकटेश्चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तयेत्. अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै श्रीगणाधिपतये नमः. 11 वेळा नमस्कार करावा. लक्ष्मीनारायणाभ्य नमः, उमामहेश्वराभ्य नमः, वाणीहिरण्यगर्भाभ्य नमः, शचीपुरंदराभ्य नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. एतत्कर्म प्रधानदेवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. त्यानंतर उजव्या हातावर पाणी घ्यायचं, त्यात थोडी हळदी, कुंकू, अक्षदा, फुलाची पाकळी टाकायची आहे. तिथिर्विष्णु सतावारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्वविष्णुमयं जगत. आता आपण संकल्प करणार आहोत. तर आपल्या गोत्राचा उच्चार करावा. गोत्र माहीत नसल्यास काश्यप म्हणावं, स्वतःचं नाव म्हणावं, माझ्या पाठीमागे म्हणावं, मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम मम इह जन्मनि अखंडित सौभाग्य पुत्र पौत्र धनधान्य आयु आरोग्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थम श्री सखी सहित उमामहेश्वर देवता प्रीत्यर्थम यथा ज्ञानेन यथामिलित उपचार द्रव्यैः ध्यान आवाहनादि पूजनमहं करिष्ये. पाणी संध्यापात्रामध्ये सोडून द्यायचं आहे. चौरंगावर विडा मांडायचा आहे, म्हणजे दोन विड्याची पानं, त्यावर सुटा पैसा, सुपारी, खारी, खोबरं, हळकुंड, बदाम हे मांडायचं आहे. त्यानंतर हातामध्ये अक्षदा घेऊन गणपतीचं स्मरण करायचं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपतीला अक्षदा व्हायची. ध्यानं समर्पयामी. फुलानं गणपतीवर पाणी शिंपडायचं. पादयोः पाद्यं समर्पयामी. थोडं पंचामृत शिंपडायचं. गंगणपतये नमः. पयादि पंचामृत स्नानं समर्पयामी. त्यानंतर गणपतीला पुन्हा पाणी शिंपडायचं. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. गणपतीला हळदी कुंकू व्हायचं. हरिद्रादी कुंकुम समर्पयामी. अक्षदा व्हावी. अक्षदां समर्पयामी. गुलाल व्हावा. गणपतये नमः. अभिरगुलालं समर्पयामी. एक लाल फूल दुर्वा व्हावी.
ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. गणपतये नमः. दुर्वांकुरपत्रं समर्पयामि. दोन वेळा संध्यापात्रात पाणी सोडायचं. गणपतये नमः. स्थापित धूपमाघ्रापयामि. स्थापित दीपं दर्शयामि. गणपतीजवळ एक विडा मांडावा. त्याचप्रमाणे दोन विड्याची पानं, सुपारी, पैसा, खारीक, खोबरं, हळकुंड, बदाम, थोडी खडी साखर तिच्यावर ठेवायची आणि त्या गणपतीच्या विड्याला नैवेद्य दाखवून, म्हणजे पाणी फिरून नैवेद्य दाखवायचा. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. संध्यापात्रात 3 पळ्या पाणी सोडायचं. मध्ये पाणीं समर्पयामि. हस्तप्रक्षालं समर्पयामि. मुखप्रक्षालं समर्पयामि. गणपतीला अक्षदा वाहून नमस्कार करायचा. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. नमस्कारान् करोमि. गणपतीची प्रार्थना करावी. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोणी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दारिद्र्य दुःख अवघे देशांतरा पाठवी, हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. नमस्कारान् करोमि. एक पळीभर पाणी संध्यापात्रा सोडायचो. अनेन पूजनेन गणपती प्रियतान्न मम. भूमीला हळदी कुंकू अक्षदा फूल व्हायचं आणि भूमीला नमस्कार करायचा. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. भूम्ये नमः. नमस्कारान् करोमि. पूजेला घेतलेला तांब्या आहे पाणी भरलेला, त्या तांब्यावरती उजवा ठेवून गंगेचं स्मरण करायचं. गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. तांब्यातल्या पाण्यामध्ये अक्षदा वाहून नमस्कार करायचा. गंगा गोदावरी नमः. ध्यानं समर्पयामि. नमस्कारान् करोमि. तांब्यातलं पाणी आपल्या अंगावर शिंपडून घ्यायचं, पूजा साहित्यावर शिंपडायचं, सर्व काही सुचिरभूत करायचं आहे. अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोपि वा यस्मरेत् पुंडरीकाक्षं सवायाभ्यन्तरशुचिः सर्वं शुचिः.
त्यानंतर एक फूल हळदी कुंकाला लावून समईला व्हायचं आणि समईला नमस्कार करायचा. शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदां शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योति नमोस्ते. कर्मसाक्षी सवित दीपनाथाय नमः. गंधाक्षतपुष्पैः संपूज्य. एक फूल सूर्यनारायण भगवंताला व्हायचं आहे. पूर्व दिशेला फूल दाखवून फूल समोर जागेवरती जमिनीवर ठेवून द्यायचं आणि सूर्यनारायण नमस्कार करायचा. आदित्यस्य नमस्कारान् ये कुर्वन्ति दिने दिने जन्मान्तरसहस्रेषु दारिद्र्यन्नोपजायते. कर्मसाक्षी सविता सूर्यनारायण महा प्रार्थनापूर्वक नमस्कारान् करोमि. शंख आणि घंटीला एक एक गंधफूल व्हायचं. आगमनार्थं तु देवानां गमनार्थं तु राक्षसां घण्टानादं प्रकुर्वीत पश्चात् घण्टां प्रपूजयेत्. त्वं पुरा सागरोत्पन्नो विष्णुना विद्रुते करे निर्मितः सर्वदेवेश पाञ्चजन्य नमोस्ते. शंख घंटीला नमस्कार करावा. सनक सनंद देवताभ्यो नमः. नमस्कारान् करोमि. वरती गंगा काढलेले आहे, ऋषी काढलेले आहे, त्यांनी हळदी कुंकू वाहून त्यांची पूजा करायची. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. गंगा गोदावरी नमः. सौभाग्य नाना परिमळद्रव्यं समर्पयामि. नमस्कारान् करोमि. हातात अक्षदा घेऊन श्री शिवमंगळा गौरीचं स्मरण करायचं, ध्यान करायचं आहे. मंदारमाला कुलिता कलायै कपालमालांकितशेखराय दिव्यांबरायै च दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री उमामहेश्वराभ्यां नमः. ध्यायामि. महादेवाला अक्षदा भावी. सखीसहित उमामहेश्वराभ्यां नमः. ध्यानार्थे आवाहनार्थे अक्षदां समर्पयामि. फुलांना पाणी शिंपडावं. पादयोः पाद्यं समर्पयामि. श्री उमामहेश्वर देवताभ्यो नमः. पंचामृत शिंपडावं. पयादि पंचामृतस्नानं समर्पयामि. त्यानंतर पुन्हा पाणी शिंपडावं. श्री उमामहेश्वराभ्यां नमः. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. श्री उमामहेश्वराभ्यां नमः. हळदी कुंकू फूल वाहून नमस्कार करायचा. पंचामृतपूजनार्थे गंधाक्षतपुष्पैः संपूज्य.
खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा. खडीसाखर समोरच्या विड्याच्या पानावर ठेवायची आणि खडीसाखरेला पाणी फिरवायचं. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः. नैवेद्यम समर्पयामी. नमस्कार करायचा. नमस्कारान करोमी. आत्ता वाहिलेलं फूल उचलून घ्यायचं, त्याचा वास घ्यायचा, त्यानंतर ते फूल कपाळाला लावायचं आणि आपल्या डाव्या बाजूला जमिनीवर ते फूल ठेवून द्यायचं. पूर्वनिर्माल्य वंदनपूर्वक उत्तरे विसृज्य. त्यानंतर महादेवाचा, उमामहेश्वर देवतेंचा अभिषेक करायचा. फुलानं किंवा पानानं पाणी शिंपडत राहायचं थेंब थेंब आणि मनातल्या मनात श्री उमामहेश्वर देवतेचं नामस्मरण करायचं. ओम असदगिरिसंमस्यात् कज्जलं सिन्धुपात्रे सुरतरुवरशाखालेखनी पत्रमूर्वी लिखित यदि गृहीत्वा शारदा सर्वकालं तदपि तव गुणानां मीशपारं न याति. असुरसुरमुनीन्द्रैरर्चितस्येन्दुमूलैर्ग्रथितगुणमहिम्नो निर्गुणस्येश्वरस्य सकलगणवरिष्ठ पुष्पदन्ताभिधान रुचिरमलगवृत्ते स्तोत्रमेतच्चकार. अहरहरनैवेद्यं दुर्जटे स्तोत्रमेतत् पठति परमभक्त्या शुद्धचित्तपुमान्यः स भवति शिवलोके रुद्रतुल्यस्तथात्र प्रचुतरधनायु पुत्रवान् कीर्तिमांश्च. महेशान्नापरो देवो महिम्नो नापरा स्तुतिः अघोरान्नापरो मन्त्रो नास्ति तत्त्वं गुरोपरं. दीक्षादानं तपस्तीर्थं ज्ञानं यागादिका क्रियाः महिम्नस्तव पाठस्य कलां नार्हन्ति षोडशीं. कुसुमदशननामा सर्वगन्धर्वराज शशिधरवरमूलैर्देवदेवस्य दासः स खलु निजमहिम्नो भ्रष्ट एवास्य रोषात् स्तवनमिदमकार्षीद्दिव्यदिव्यं न हिम्न. स गुरुमिनिजमहिम्न सगुरुमभिपूज्यं स्वर्गमोक्षैकहेतुं पठति यदि मनुष्य प्राञ्जलिर्नान्यचेताः. व्रजति शिवसमीपं किन्नरैस्तूयमान स्तवनमिदममोघं पुष्पदन्तप्रणीतम्. आसमाप्तमिदं स्तोत्रं पुण्यं गन्धर्वभाषितम् अनुपम्यं मनोहारी शिवमीश्चरवर्णनम्. इत्येषा वाङ्मयी पूजा श्रीमच्छङ्करपादयोः.
अर्पिता तेन देवेश प्रीयतां मे सदाशिव। तव तत्त्वं न जानामि कीदृशोऽसि महेश्वर। यादृशोऽसि महादेव तादृशाय नमो नमः। एककालं द्विकालं वा त्रिकालं यः पठेन्नरः सर्वपापविनिर्मुक्तये शिवलोके महीयते। श्रीपुष्पदन्तमुखपङ्कजतनिर्गतेन स्तोत्रेण किल्बिषहरेण हरप्रियेण कण्ठस्थितेन पठितेन समाहितेन सुपरिणितो भूतपतिर्महेशः। ॐ शांति शांति शांतिः। श्री उमामहेश्वर देवताभ्यो नमः। अभिषेक स्नानं समर्पयामि। अभिषेक झाल्यानंतर देवाला हळदी कुंकू व्हायचं आहे. हरिद्रापीतवर्णाच सदा सौभाग्यदायिनी. अभिषेक झाल्यावर देवाला कापसाची वस्त्र घालायचे आहे. वस्त्रं समर्पयामि, कर्पूरवस्त्रं समर्पयामि. त्यानंतर हळदी कुंकू गुलाल अक्षदा व्हायची आहे. हरिद्रापीतवर्णाच सदा सौभाग्यदायिनी हरिरेनार्चितो देवा मतशांतिं प्रयच्छमि. कुंकुमं कामिका दिव्यं कामना कामसंभवा कुंकुमेनार्चितो देवा मतशांतिं प्रयच्छमि. माल्यादीनि सुगंधीनि मालत्यादीनि प्रभो मया रतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम्. सगळं सौभाग्य अलंकार द्यायचं आहे, म्हणजे गंध, अक्षदा, हळदी कुंकू, वस्त्रमाळ, काजळ, सिंदूर असेल तर सिंदूर, बांगड्या, पोत, फणी, आरसा, करंडा इत्यादी काही जे साहित्य आहे ते त्या ठिकाणी समोर ठेवायचं आहे. गंधाक्षपुष्पैः संपूज्य. त्यानंतर पत्री व्हायची आहे. जे आपण पत्री आणलेली आहे ती पत्रीचं नाव घेऊन पत्री महादेवावरती व्हायचं आहे. आणि ज्या पत्रिका पूजेत सांगितल्याप्रमाणे तुम्ही आणल्या असेल त्याचं मी नाव घेतो, ते त्याप्रमाणे व्हायचं आहे. ओम अशोकायै नमः. अशोकपत्रं समर्पयामि. ओम दुर्वापत्रीं समर्पयामि. ओम धत्तुरपत्रं समर्पयामि. ओम धत्तुरपत्रं समर्पयामि. ओम अपामार्गपत्रं समर्पयामि. ओम बेलपत्रं समर्पयामि. ओम डाळिंबीपत्रं समर्पयामि. ओम जास्वंदपत्रं समर्पयामि. ओम नानाविधपत्राणि समर्पयामि.
सगळ्या पत्र्या वाहून द्या. त्यानंतर उदबत्ती ओवाळायची आहे. वनस्पतिरसोद्भूतो गंधाढ्यो गंधोत्तमः आग्रेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्. तुपाचा दिवा ओवाळा. साज्यंचवर्तसंयुक्तं वह्निना योजितं मया दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यतिमिरापह दीपं दर्शयामि. समोर चौकोनी मंडळ करून त्यावर खडीसाखरेचा नैवेद्य म्हणजे वाटी ठेवायची आहे. खडीसाखरेच्या वाटीला पाणी फिरवायचं. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. संध्यापात्रात 3 पाळ्या पाणी सोडावं. मध्ये पाणी समर्पयामि. हस्तमुखप्रक्षालं समर्पयामि. त्यानंतर देवाला अक्षदा व्हायची. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. नमस्कारान् करोमि. त्यानंतर हरतालिकेची कथा वाचून आरती करायची सांगितलेली आहे. कहाणी हरतालिकेची. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत असं कोणते? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा, आणि मी कोणत्या पुण्याईनं आपले पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ आहे, ग्रहात सूर्य श्रेष्ठ आहे, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ व्रत आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्याईनं तू मला प्राप्त झालीस. ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. 64 वर्ष तर झाडाची पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलंस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली.
इतक्यात तिथं नारदमुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली आणि येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे आणि ती विष्णूला द्यावी, तोच तिचा योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवलं आहे, म्हणून इथं मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून विष्णूकडे आले. त्यांना ती हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही, तू रागावलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती नाही करणे नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे, ह्याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापलेस, त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्याईनं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणाली, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रत पूजा विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्यांचं पारणं केलंस. इतक्यात तुझे वडील तिथं आले. त्यांनी तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत सांगितलीस. पुढं त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून त्यांनी तुझं माझ्यासोबत लग्न लावून दिलं. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरितालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी असा आहे, ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. षोडशोपचारांनी त्याची पूजा करावी. मनोभावे त्याची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो. साता जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. ह्या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर 7 जन्म वंध्या होतात.
दारिद्र्य येतं व पुत्र शोक होतो. कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावी. दुसरे दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांचे द्वारी, गाईचे गोठी, पिंपळाचे पारी सुफळ संपूर्ण. नंतर आरती करून घ्यायची आहे. आरती झाली की मंत्रपुष्पांजली करून घ्यायची आहे आणि मंत्रपुष्पांजली झाल्यानंतर खाली बसून पळीमध्ये पाणी घ्यावं. अनेन यथा ज्ञानेन यथा मिलित उपचार पूजनेन श्री उमामहेश्वरौ प्रियतान्नमम. हात जोडावेत, उमामहेश्वराची प्रार्थना करावी. ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तास्तुतमरगणैर्व्याघ्रकृत्तिं वसानं विषवाद्यं विश्ववन्द्यं निखिलभयहरं पंचवक्त्रं त्रिनेत्रं सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोस्ते. देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवी परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. नमस्कारान् करोमि. आपण जे फळं आणलेले आहे फळं त्या ठिकाणी मांडायचे आहे आणि देवाला नमस्कार करायचा. अखंड सौभाग्यवतीचा आशीर्वाद देवापुढे मागायचा आहे. त्यानंतर ही पूजा भगवान श्रीकृष्णाला अर्पण करावी. म्हणजेच हातामध्ये पाणी घ्यायचं, म्हणायचं तत्सद कृष्णार्पणमस्तु असं म्हणून पाणी सोडून द्यायचं आहे. 3 वेळा नमस्कार करायचा. ओम विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः. पूजेमध्ये काही चूक झाली असेल, काही न्यून राहिला असेल तर त्याची क्षमा मागायची आहे. यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं च यद् भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव प्रसीद परमेश्वर. करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधं विहितमविहितं वा सर्वमेतत् क्षमस्व. जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो, हर हर करुणाब्धे श्री महादेव शंभो. पार्वतीपते हर हर महादेव.
आपली शिव हरतालिकाची पूजा संपन्न झालेली आहे. आपल्या आजूबाजूला असलेले गुरुजी यांना आपण यथाशक्ती दक्षिणा द्यायची आहे. आपल्या पूजेचं फळ मिळण्यासाठी कोणा ब्राह्मणाला या ठिकाणी दक्षिणा द्यावी. आपली इच्छा असेल तर आपण आम्हालासुद्धा दक्षिणा पाठवू शकता. स्क्रीनवरती आमचा मोबाईल नंबर आम्ही देत आहोत. फोनपे आणि गुगल पे दोन्हीच्या माध्यमातून आपण दक्षिणा पाठवू शकता. मोबाईल नंबर आहे 9766867901, 9766867901. आपण यथाशक्ती गुरुजींना दक्षिणा पाठवू शकता. दक्षिणा पाठवण्याचा आग्रह अजिबात नाही आहे, परंतु आपल्याला फळ मिळावं हीच अपेक्षा. श्रोते हो, आपल्या यूट्यूब चॅनलवर गणपती स्थापना, महालक्ष्मी पूजा हे व्हिडिओसुद्धा येतील, तरी आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांनासुद्धा आपल्या चॅनलची लिंक शेअर करा, ज्यामुळे या पूजेचा लाभ ते सुद्धा घेऊ शकतील. धन्यवाद.